झालेली आहे भैया की महापौर निवडीच्या वेळेस निवड दोन दिवस पुढे घेऊन घ्यावं लागली, कारण की उमेदवार पळून घेऊन गेले होते. अहिल्यानगरचं हा सगळं विकास या सगळ्या खिचडीमुळे झाला. घोडेबाजार वाढला, नगरसेवकांच्या बोल्या लावल्या जायच्या आणि ही सगळ्यात मोठी शोकांतिका या अहिल्यानगरची होती की महानगरपालिकेमध्ये काही ठराविक लोक, काही ठराविक नगरसेवक आपली नीतिमत्ता मागं सोडून स्वतःची बोली लावून घेऊन जो कोणी मतं मागतोय आपली बोली लावली जायची आणि मतदान टाकून कोणीही महापौर व्हायचं. त्यांनी हे सुद्धा पाहिलंय की महापौर एका पक्षाचा, उपमहापौर दुसऱ्या पक्षाचा, स्टँडिंग समिती सभापती तिसऱ्या पक्षाचा, चार अपक्ष चार समितीचे सभापती आणि स्वीकृत उरलेले जे काही उरले सुरले असतील, ज्यांनी पैसे नसतील घेतले त्यांना स्वीकृतचा लाडू देऊन त्यांना घोड्यावर बसवलं जायचं. शेवटी या सगळ्या कचऱ्यामध्ये त्रासली गेली ती जनता. महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये गेलं तर याच्यामध्ये अधिकाऱ्यांची मुजोरी वाढली. सर्वसामान्य माणसाला कधी या महानगर कार्यालयामध्ये दाद मिळत नव्हती. अनेक लोक येऊन तक्रार करायचे, असं होतं तसं होतं. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सुरुवातीलाच संग्राम भैया आणि मी बसलो, म्हणलं भैया आपल्याला किती जरी वाद घ्यावा लागला लोकांचा, शेवटी उमेदवारांना थांबून युती करणं आवश्यक होतं. अनेक लोकांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही कशी युती करणार, अनेक लोकांना तुम्हाला थांबवावं लागेल. अनेक लोकांनी कदाचित माझ्या विरोधात काम केलं होतं, त्यांना देखील उमेदवारी द्याव्या लागल्या. काही लोक माझ्या विरोधात पळाले, काही लोक भैयांच्या विरोधात पळाले, पण आम्ही दोघांनी हे ठरवलं की आमच्या दोघांचा स्वाभिमान, अहंकार हे अहिल्यानगरच्या विकासापेक्षा मोठा नाही. आम्ही सगळ्या तडजोडी केल्या आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की जो आज युतीचा पॅनल बनलेला आहे, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसचा हा पॅनल इतका अभूतपूर्व पॅनल ठरणार आहे की निवडणूक सुरू होण्यापूर्वीच आमचे पाच नगरसेवक या जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलेले आहेत. पाच नगरसेवक. आणि जेव्हा पंधरा तारखेला अहिल्यानगरची जनता आपला आशीर्वाद आम्हा दोघांना देईल, ज्यांना विश्वास नसेल त्यांनी कागद पेन घेऊन लिहून घ्या की सोळा तारखेला निकाल लागल्यानंतर पंचावन्न पेक्षा जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीचे राहणार आहे. आणि जेव्हा पूर्ण बहुमत मिळेल, या पूर्ण बहुमताच्या आधारावर आपल्या केडगावच्या विकासाला सुरुवात होईल. पण वारंवार खोट्या आश्वासनांना बळी पडून जेव्हा आपण मतदान बदलतो, मला काम करायला पदाची गरज नाही. फार मोठा गैरसमज आहे लोकांचा. लोकांना असं वाटतं की यांचा माज मोडला. मला माज कोणीच मोडू शकत नाही. जन्माला यायचा आहे माणूस अजून.
माझा माज मोडायला लागले लोक स्वतःच मोडून घेतले, तरी सुद्धा मी थकलो नाही. आज हा केडगावचा बनवलेला बायपास कुठं उघडतो? बऱ्याच लोकांना तुम्हाला माहीतच नाही. इथून बायपासला लागायला किती वेळ लागतो? पाच मिनिटं. पाच मिनिटाहून जेव्हा आपण या बायपासला त्या चौकात सर्कलमध्ये संपतो, तिथं आम्ही काल रात्री गेलो होतो, बारा मिनिटं लागतात. त्या बारा मिनिटाच्या अंतरावर पुढच्या दोन वर्षामध्ये जिथं हा बायपास संपतो तिथं संग्राम जगताप आणि मी या अहिल्यानगर शहराची पाचशे एकराची एमआयडीसी दोन वर्षामध्ये उभी करणार आहोत. या एमआयडीसीच्या माध्यमातून सगळ्यात जास्त लाभ भेटणार ते केडगाववाल्यांना. जरी तुमच्यापासून किती किलोमीटर लांब असेल तर या बायपासच्या माध्यमातून तुमचा मुलगा शिकल्यानंतर त्या एमआयडीसी मध्ये नोकरी करू शकतो. सरकारी जमीन सात बारावर सुद्धा एमआयडीसीचा उतारा चढलाय, ठीक आहे, आता कोर्टात कुठेतरी अडकले, आम्ही ते पाहून घेऊ, पण एमआयडीसी आम्ही मंजूर केली माझी झाल्यावर. मनोज कोतकरचा पोट कधीच भरत नाही, त्याला प्रत्येक वेळेस ओझं उचलायची सवय. पाहिलं ना, पायाला काय झालं. पण हा पहिला उमेदवार आहे, त्याचा जेव्हा पाय तुटला, मला अनेक लोक म्हणले दादा ते मनोज कोतकर पडला. म्हटलं हा असा उमेदवार आहे, घरी जरी बसला तरी निवडून येईल, एवढं प्रेम जनता त्याच्यावर करते. आणि त्याच्या मागण्या इतक्या अवघड असतात, पण कार्यकर्ता असतो, कार्यकर्ता एकदा पेटल्यावर काही करू शकत नाही. माझ्याकडे आला तर भैयाकडे तो मागत राहतो रस्ता ज्यावेळेस, तर माझ्याकडे आला म्हटला मला नगर दौंड मधून केडगाव पर्यंत रेल्वेच्या खालून रस्ता पाहिजे. मी डोक्यात धरलं, म्हटलं त्या रस्ता रेल्वेच्या खालून घालायला कसं करायचं? एकदा नाही, दोनदा नाही, झोपता उठता मेसेज फोन मेसेज फोन. पण कार्यकर्त्यांचा सन्मान कसा असतो, अशक्य काही नसतं. आपण नगर दौंड पासून तर या केडगाव पर्यंत रेल्वेच्या खाली अंडरपास मंजूर केला, काम सुरू केलं आणि पुढच्या एक महिन्यामध्ये तो अंडरपास सुरू केला. अहिल्यानगरच्या जनतेच्या आशीर्वादाने सत्ता येईल. आमचं पहिलं काम आहे की जे चार ते पाच उपनगर या अहिल्यानगरमध्ये आहेत, केडगाव, गोलेगाव, नागापूर, अजून पाईपलाईन रोड, जेवढे नवे उपनगर आहेत प्रत्येक उपनगराचा डिटेल सर्वे करून एजन्सी लावून कुठं नाली नाहीये, कुठं पाणी पोचायचं राहिलंय, कुठं गटर तुंबते, कुठं रस्ता होतोय, कुठं नवीन स्कीम अजून तयार होते, याचा अभ्यास करून प्रथम टप्प्यामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये प्रत्येक उपनगराला पन्नास पन्नास कोटी रुपये आणून आम्ही विकास सुरू करणार. केडगावनी निस्वार्थ प्रेम केलं, माझ्यावर केलं. माझा काही कोणाचा राग मी धरत नाही, मी एवढा मोठा माणूस नाही कोणाचा राग धरायचा. उलट तुम्ही मला, तुम्ही म्हणजे शहराने किंवा जिल्ह्याने मला पाडल्यानंतर मी माझ्या बायको आणि पोरांना वेळ देऊ शकलो. माझा मुलगा मला ओळखायला लागला की माझा बाप कोण आहे, कारण की तो लोणीला राहायचा, मी इथं राहायचो.
मागच्या वर्षभरामध्ये तीन वेळेस बायको आणि पोरांना घेऊन परदेशात जाऊन आलो, एकदा आईवडिलांना पण घेऊन गेलो. निवांत जीवन. आणि मी ठरवलं आता की आपल्याला पद नको, मोकळं राहिल्यावर राजकारण करायची जेवढा मजा येते ना, कोणालाही बोट लावा, आपल्याला जायचंच नाही तिकडे. बरोबर आहे भैया? आता भैयाकडे जबाबदारी दिली आम्ही. हे जे छोटे छोटे कामं असतात गल्लीचे, याचे, पोलीस स्टेशनचे, तहसीलचे, ते वाटून घेतलेत भैयानी. आणि हे जे मोठे कामं आहेत, रेल्वेचा अंडरपास, आजही एम I D C Kedgaon पासून आपण रेल्वेच्या फ्लायओव्हर उतरल्यानंतर कायनेटिक चौकामध्ये प्रचंड ट्रॅफिक जाम लागते. आम्ही ताबडतोब सर्वे करणार आहोत की हा फ्लायओव्हर रुंद करून या केडगाव पासून तर शहरामधून थेट बोलेगाव पर्यंत पंधरा मिनिटांमध्ये गाडी पोहोचली पाहिजे. हे काम सुजय विखे करून दाखवा. याला डोकं लागतं. आत्ताच्या घडीच्या वरचं काम आहे ते, काय काय उपयोग नाही. प्रपंचिक खानदानी माणूस काम करू शकतो, आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम माणूस काम करू शकतो, सुशिक्षित माणूस काम करू शकतो. सु-, सुशिक्षित काम आणि आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम मी का म्हटलो? अनेक लोक म्हणतात मी गरीब आहे, मला मतदान टाका. काय हरकत नाही, गरीब असणं काय पाप नाही. पण आमच्यासारखे लोक, ठीक आहे आमची आर्थिक परिस्थिती बरी आहे, आमची चूक नाहीये, पण आम्ही आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम असल्यामुळे तुमच्या गटारींमध्ये दहा टक्के खात नाही म्हणून एक कामं होतात, हे पण तितकंच महत्वाचं आहे. खासदारावर बोलण्यासारखं काही फार राहिलेलं नाही. एका लाटेमध्ये आलेला एखादा निवडून आलेला व्यक्ती, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगतो या जिल्ह्याला की दोन हजार एकोणतीस मध्ये ज्या जनतेने मला पराभूत केलं, दोन हजार एकोणतीस मध्ये त्याच जनतेच्या आशीर्वादाने याच व्यक्तीचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय खासदार होणार नाही, हे पण तुम्हाला माझी तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती आहे. मतदानाचा उपयोग हे तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी करा. ठीक आहे, लोक समजत असतात, लोक म्हणतात आता येतील, मतं मागून निघून जातील, आमच्या बरोबर कोणी पाहत नाही, आमच्याकडे लक्ष देत नाही. प्रत्येकाकडे आपण तसंही लक्ष देऊ शकत नाही, पण तरी सुद्धा आमचे नगरसेवक आम्ही सक्षम दिलेत, ताकदवर दिलेत आणि आमचे नगरसेवक अहोरात्र ते आपल्या सेवेसाठी तत्पर राहतील, ही आमची जबाबदारी आहे. आम्ही जर यांच्यासाठी मतं मागायला आलो आहोत तरी आमची जबाबदारी आहे की त्यांचा कान पकडून तुमच्या दारावर उभं करणं हे संग्राम भैया जगताप आणि सुजय विखेची जबाबदारी आणि ते आम्ही अवश्य करणार. भैयाने सांगितलं की आज इतके उमेदवार उभे आहेत, इतके उमेदवार, प्रभाग रचना बदलली, कोणीही प्रचार करत सुटलंय, कोणाला काही कळना काय चाललंय. सतरा नंबरवाला रिक्षा घेऊन दहा नंबरमध्ये प्रचार करतोय, दहा वाला तीन नंबरमध्ये घुसलाय, एक नंबरवाला परवा विळद घाटात वडगाव गुप्त नऊ नागापूर नमस्कार करत होता. अरे म्हणतात नगरपालिका संपली बाबा, पुलाच्या पलीकडे. लोकांना माहित नाही मतदार कोण आहेत.
हे नवा फॅड आहे सध्या. लोकांना सांगितलं जातं, जेव्हा विरोधी पक्ष भैया उमेदवारांना तिकीट देतं एबी फॉर्म, तो म्हणतो अरे बाबा मला एबी फॉर्म देऊ नको, मी याच्यातलं नाही, काही करायचं नाही म्हणे, लोकांच्या फक्त पाया पडायचं, तू बाकी आम्ही करतो. लोकांना मतदान माहित नाही, प्रभाग कुठं आहे माहित नाही, फक्त नगरसेवक व्हायचे. कशासाठी, काय करू शकता नगरसेवक होऊन? मी आजही ओपन प्रश्न विचारतो. काही लोक म्हणतात दोनशे कोटी आणू, दोनशे कोटी कुठून? मटका का शिस्प्यामधून आणायचे? यांना वाटतं की इस्पेचे पैसे खरंच परत आले तर त्या दोनशे कोटी आम्ही वापरू. हे पण गुंतवणूकदार आहे भैया बरेचसे, तर नाव घेतोय मी कोणाचं, दोनशे कोटी आणू, चारशे कोटी आणू, अरे काय हे. केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये आपण निवडणूक लढवतोय. राज्यामध्ये सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब भारतीय जनता पार्टीचे आहेत. या राज्याची अर्थकारणाची तिजोरी ज्यांच्या हातात आहे, वित्तमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, पालकमंत्री आपले आहेत, आणि दोनशे कोटी हे आणणार, मग आम्ही काय भजे खायचे इकडे केडगावमध्ये? तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या भागाचा विकास हे आपणच करू शकतो. केडगावच्या विकासासाठी आपल्या या पुढच्या पंचवीस वर्षाला आनंदायी करण्यासाठी जेव्हा आपण पंधरा तारखेला मतदान केंद्रावर जाल, फक्त घड्याळ आणि कमळ पुढे तेवढंच पहा, खालीवर सुद्धा पाहू नका. वेगळे वेगळे चिन्ह घेऊन बसले लोक, तुतारीची हवा पूर्ण निघून गेलेली आहे आणि मशालला टाकायला रॉकेलने ती विझून गेलेली आहे. त्यामुळे अशा मनोरंजक चिन्हाच्या मागे न जाता आज कमळ फुललेला आहे आणि वेळ आहे घड्याळाची, त्यामुळे तुम्ही आम्हाला साथ द्या. आम्ही दोघंही मिळून या चारही उमेदवारांच्या माध्यमातून या केडगावच्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आपण जो विश्वास माझ्यावर टाकला, जेवढं आमच्याकडून शक्य झालं आम्ही आतापर्यंत केलं. आम्ही म्हणत नाही की आम्ही सगळं केलं, पण जे आमच्याकडून शक्य झालं ते आम्ही केलं, भैयानी केलं, मी केलं. पण विकास हा एक प्रवास आहे, एका दिवसात सगळं होणार नाही, पण आपण निश्चित दिलेला शब्द पाळलेला आहे, या भागातला विकास केलेला आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये देखील आमदार संग्राम भैया जगताप आणि मी, आम्ही दोघंही या शहरासाठी, शहराच्या विकासासाठी कटिबद्ध राहू, हा विश्वास तुम्हाला व्यक्त करतो.